हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की चीक घेतल्यानंतर, गव्हाचा चीक घेतल्यानंतर जो गव्हाचा कोंडा म्हणा किंवा चौथा म्हणा तो शिल्लक राहतो. तो बऱ्याच वेळा आपण फेकून देतो, परंतु याच्यातल्या थोड्याशा कोंड्यापासून आपण छान असा एक पदार्थ पाहणार आहोत, जे की मुटके, जे आपण आई किंवा आजीने केलेले असतील, ते आपण बऱ्याच जणांनी चाखलेही असतील, खाल्लेही असतील, बऱ्याच जणांना माहीत असतील किंवा माहीत नसतील. मग तो आपण मुटके हा पदार्थ कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
तर हा कोंडा होता. चीक घातल्यानंतर आपला जो कोंडा शिल्लक राहतो, मग तो कोंडा बऱ्याच वेळा आपण फेकून देतो, परंतु त्याच्या थोड्याशा कोंड्यापासून असे पदार्थ केले तर ते वर्षातून एकदा खायला खूप छान लागतात. तर येथे मी कोंड्यापासून गव्हाच्या शिल्लक राहिलेले मुटके बनवणार आहे. मग हे मुटके बनवण्यासाठी घेतलेले आहे, तर त्याच्यातला मी चोथा सुट्टा सुट्टा करून ताटामध्ये घेणार आहे. तर येथे कोंडा सगळा मी सुट्टा करून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन मोठे मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. कांद्यामुळं आपल्या मुटक्यांना चव येते. आणि नंतर थोडीशी बारीक चिरून अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर इथे कोंड्यात मिक्स करण्यासाठी मी ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ वापरणार आहे. ते दोन्हीही ज्वारीचं 1.5 वाटी आणि बेसन पीठ अर्धी वाटी या प्रमाणामध्ये मी येथे टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण मुटक्यासाठी मिश्रणात टाकण्यासाठी 1 चमचा ओवा, एक अख्खा लसूण सोलून घेतलेला आणि त्यानंतर 1 ते 1.5 चमचे जिरे टाकून घेणार आहे. आणि हे आपण छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. तर बारीक झाल्यानंतर आपण त्या गव्हाच्या चोथ्यामध्ये हे मिश्रण टाकूया. अगदी सोप्या पद्धतीमध्ये गव्हाचे मुटके तयार होतात. आणि आपण त्याच्यामध्ये ओवा, जिरे आणि लसूण हे सगळं टाकून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ आणि चटणी वापरणार आहे. चटणी वापरत असताना आपण चवीनुसार त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकावं. किंचितशी हळद टाकून त्यानंतर मी एक अर्धा तास भिजण्यासाठी हरभऱ्याची डाळ ठेवली होती, ती डाळ याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर डाळ नेहमी वापरताना भिजूनच वापरावी, म्हणजे ती पटकन शिजली जाते. त्यासाठी मी इथे एक 15 ते 20 मिनटं डाळ भिजून घेतली होती, ती त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि छान असं हे मिक्स करून आपण हे पीठ आता मळून घेणार आहोत. जर या पद्धतीमध्ये आपण मुटके केले तर खूप छान असे मुटके तयार होतात. तर इथे माझा पिठाचा गोळा मळून झालेला आहे. एकदम कमी प्रमाणाच्या साहित्यात आपले मुटके तयार होतात. तर येथे मी चाळणीत बसतील एवढे मुटके तयार करून घेतलेले आहेत. तर दुसरीकडे मी गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं.
की आपल्या पाण्याला वाफ आली की नंतर आपण त्याच्यामध्ये मुटके टाकून घेणार आहोत. तर येथे आपले चाळणीत पाहू शकता की पाणी साठलेलं आहे, म्हणजेच आपल्या पाण्याला छान अशी वाफ आलेली आहे, पाणी एकदम उकळलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये एक एक करून मुटके टाकून घेऊया. तर बरेच जण उरलेल्या कोंड्याच्या पापड्या करतात किंवा तो कोंड्याची भाजी करतात, परंतु आमच्या घरी तर कोंड्यापासून मुटके खूप आवडतात. एकदा का होईना हे मुटके आम्ही तयार करतो. तर येथे आपण झाकून ठेवलेलं आहे. एक 15 मिनटं शिजल्यानंतर आपण याचं झाकण काढून घेणार आहोत. तर छान असे आपले हे मुटके वाफत आहेत. तर तुम्ही पाहू शकतात की एकदम छान अशा पद्धतीमध्ये आपले मुटके शिजलेले आहेत. हाताने दाबलं तर अजिबात असं लागत नाही आहे. तर एक मुटके तयार करताना आपण एक 15 ते 20 मिनटं फुल गॅसवर छान असं शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या पोट वगैरे दुखणार नाही. तर त्यासाठी छान शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चाकू वगैरे घातला तरी लक्षात येतं की आपल्या चाकूला जर काहीच लागलं नाही तर ते एकदम क्लीन निघला तर ते शिजलं असं समजायचं. तर घड्याळीबरोबर 15 मिनटं शिजवल्यानंतर आपण हे असं काढून घेणार आहोत. तर त्याच पद्धतीमध्ये दुसरा सेटही मी शिजवून घेतलेला आहे. तर येथे पाहू शकतात की खूप सारे असे मुटके तयार होतात आपल्या थोड्याशा पिठामध्येच. तर चाकूही माझा क्लीन निघलेला आहे, म्हणजेच आपला दुसराही सेट एकदम छान असा शिजलेला आहे. तर तुमच्याकडे गव्हाच्या चोथ्यापासून काय बनवतं ते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी इथे मुटक्यावर थोडीशी हिरवीगार कोथिंबीर अशी चिरून टाकलेली आहे. तर हे मुटके आपले तयार झालेले आहेत.
तर आत्ताच आपण गव्हाच्या चोथ्यापासून खूप छान असे मुटके तयार केले. ते तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.